राग भूपाली आपण या ठिकाणी थोडक्यात अभ्यासतो आहे. भूपाली हा राग कल्याण थाटातून उत्पन्न झालेला आहे. यामध्ये म आणि नी हे दोन स्वर वर्ज्य आहेत. या रागाचा वादी स्वर ग आणि संवादी स्वर ध असून या रागाची जाती ओढो ओढो आहे. तर या रागाचा गान समय हा रात्रीचा पहिला प्रहर आहे. आपण या रागाचा छोटा ख्याल या ठिकाणी बघत आहोत. सा सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा ग रे सा ध सा रे ग प ग प ध प ग रे ध सा. गावो श्याम मुरारी, गावो श्याम मुरारी, बांसुरी को प्यार करत है, बांसुरी को प्यार करत है, गोकुल की ब्रज नारी, गोकुल की ब्रज नारी, गावो श्याम मुरारी, गावो श्याम मुरारी. भोली भोली सब सुध बुध तन की, भोली भोली सब सुध बुध तन की, मगन होत सुनी धून मुरली की, मगन होत सुनी धून मुरली की, बिनती करत ब्रज नारी, गावो श्याम मुरारी, गावो श्याम मुरारी, गावो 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 श्याम मुरारी.